पंधरा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस रुपया, पस्तीस रुपया, एकशे चाळीस रुपया, दीडशे रुपया, बावन्न, एकशे पंचावन्न, साठ रुपया, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, सदुसष्ट, सत्तर रुपया, बहात्तर, एकशे पंच्याहत्तर रुपया, एकशे ऐंशी रुपया, ब्याऐंशी, दोनशे एक रुपया सी बी डबल ए.
एकतीस रुपया, बत्तीस रुपया, चाळीस रुपया, एकशे एकावन्न रुपया, त्रेपन्न, छप्पन रुपया, एकसष्ट रुपया, त्रेसष्ट रुपया, सहासष्ट रुपया, अडुसष्ट रुपया, एकाहत्तर रुपया, त्र्याहत्तर रुपया, शहात्तर रुपया, एक्क्याऐंशी रुपया, दोनशे एक रुपया, दोनशे एक रुपया जवळ.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं. यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
एक दिवशी मी अचानकपणानं रस्त्याने इथं जात होतो आणि जात असताना मी पाहिलं की प्रचंड मोठी गर्दी इथे आहे. आणि एवढी गर्दी काय, इथे एवढी लोक काय आहेत, त्याचं मला कुतूहल वाटलं आणि म्हणून मी गाडीत खाली उतरलो आणि तिथं जरा फिरून पाहिलं तेव्हा मला लक्षात आलं की या ठिकाणी सगळे जे शेतकऱ्याची पोरं आहेत ती व्यापारी म्हणून शेतीमाल खरेदी करतायत आणि तो सगळा गुजरातपर्यंत जातोय आणि याला कुठलंही अधिकृत दर्जा नाहीये, याच्यामध्ये अधिकृत बिलिंग नाहीये, शेतकऱ्याच्या सुरक्षा नाहीयेत आणि जे बिचारे व्यापारी विकत घेत आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी नाहीयेत. आणि म्हणून मी त्यांना विनंती केली की माझी इच्छा आहे की तुम्ही जर अशा पद्धतीने काम करत असाल तर आपण इथं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून खरेदी विक्री केंद्र चालू करू आणि तुम्ही आपलं लायसन्स घ्या, लायसन्स घेऊन अधिकृतपणे व्यापारी बना. आणि त्यांनी सगळ्यांनी त्याला मान्यता दिली आणि आज हे स्वरूप आपण इथे देऊ शकलो. खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती झाल्याच्या नंतर दोन महिने मी काम केलं आणि दोन महिन्यानंतर मी तुरुंगात गेलो. त्यामुळे मला खूप दिवस काम करायला सभापती म्हणून काही मिळाले नाही. पण दोन महिने काम करत असताना माझ्या जे लक्षात आलं आणि ज्या ज्या ठिकाणी गळती मार्केट कमिटीमध्ये होते, ज्या ज्या ठिकाणी डबल पावत्या छापल्या जातात, बोगस पावत्या छापल्या जातात, हे सगळे व्यवहार आम्ही बंद केले. मागच्या वर्षी ज्या पद्धतीची आवक होती तशी आवक यावर्षी आपल्याला येऊ शकली नाही आणि आवक कमी झाल्याच्या नंतर सुद्धा दोन कोटी रुपयांनी मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढलं. आता हे वाढलं यात आमचा काही करिश्मा आहे का, आमचं काही नियोजन आहे का, आम्ही खूप चांगलं काम केलं असं अजिबात नाही. हे दोन कोटी रुपयाचं उत्पन्न वाढलं, आवक नसताना वाढलं, कारण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होणाऱ्या चोऱ्या आम्ही बंद केल्या आणि त्या चोऱ्या बंद केल्याने आपण दोन कोटी रुपये वाचवले. अजून चार वर्ष सभापती म्हणून काम करण्याची मला संधी आहे आणि या चार वर्षामध्ये आशिया खंडातली सगळ्यात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती ही मालेगावची असली पाहिजे, या संबंधीची भूमिका घेऊन आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आज लासलगावची कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, पिंपळगावची कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, नाशिकची कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, यांना पोटेन्शियल नाहीये. त्यांच्या तालुक्यात दोन दोन तीन तीन market committee आहेत. भौगोलिकदृष्ट्या मालेगाव तालुका हा सगळ्यात मोठा तालुका आहे, अडीच विधानसभा मतदारसंघांचा तालुका आहे आणि अडीच विधानसभा मतदारसंघाच्या तालुक्यामध्ये एकच कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आणि हे आपलं भाग्य आहे. त्यामुळे इतकं मोठं पोटेन्शियल, इतकी मोठी एरिया जर आपल्याला असेल आणि त्या पद्धतीचे व्यापारी जर आपण या ठिकाणी आणू शकलो तर निश्चितपणानं आपली market committee सगळ्यात मोठी होऊ शकते. पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं की ट्रान्सपोर्टेशनचे पैसे लोकांचे वाचवले पाहिजे आणि म्हणून प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपण जो माल पिकतो त्या ठिकाणी त्याचं खरेदी विक्री केंद्र सुरू केलं पाहिजे. जे मोठे होतील त्याला भविष्यात उपबाजार आपण केला पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही निघालो आणि मग पहिला आम्ही सुरुवात केली, आपण सौंदाण्याचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपबाजार सुरू केला. आज इथं खरेदी विक्री केंद्र आपण सुरू केलंय. पुढच्या पंधरा दिवसामध्ये दसऱ्याच्या आसपास आपण कळवाडीला कृषी उत्पन्न बाजार समिती सुरू करतो आहोत. त्याचंही जवळजवळ काम झालेलं आहे आणि त्याच्या पुढच्या टप्प्यात आपण जळगाव चोटीला चालू करतो. पण मालेगाव तालुक्यातल्या प्रत्येक भागामधल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे. आज पंचवीस एकराचा आवार माझ्याकडे आहे. पंचवीस एकराच्या मालेगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधलं वीस एकर तर विकूनच टाकलं असेल, पाच एकर आमच्या ताब्यात आहे. आता हे पाच एकरामध्ये जो माल येतो तो ठेवायला जागा नाही, साधा मक्याला आमच्याकडे जागा नाही आणि म्हणून मग तो मालेगावात न येता तो चाळीसगाव तालुक्यात तर सगळ्यात जास्त मका म्हणजे आमच्याकडे येतो मालेगावपेक्षा सुद्धा. मग हा जर कळवाडीलाच थांबवता आला तर निश्चितपणानं आपल्याला मालेगावमध्ये जागा उपलब्ध होईल. या भूमिकेतनं ज्या त्या ठिकाणचा माल ज्या त्या ठिकाणी थांबवला पाहिजे. अनेक दिवस व्यापाऱ्यांचे असोसिएशन करून, दादागिरी करून मार्केटने लायसन्स दिलं तरी सुद्धा खरेदी करून देणार नाही अशा पद्धतीची मोनोपोली मार्केट कमिटीमध्ये आणली होती.
ती मोडून काढण्याचं काम आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर केलं. आज जेव्हा मागेल त्याला आम्ही लायसन्स द्यायला तयार आहोत आणि मोठ्या प्रमाणावर व्यापारी आम्हाला वाढवायचे. आज आपण ज्या वेळेला कळवाडीला बाजार चालू करतो त्यावेळेला आपण धुळे आपल्या चाळीसगाव मार्केटमधल्या काही व्यापाऱ्यांना लायसन्स दिले. जळगाव चोंडीला चालू करत असताना आपण मनमाडच्या आणि नांदगावच्या बाजार समितीच्या व्यापाऱ्यांना लायसन्स दिले. सौंदर्याला मार्केट चालू करत असताना आपण लासलगावच्या आणि चांदवडच्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी लायसन्स दिले. जे मोठे मोठे व्यापारी इतर मार्केटमध्ये काम करतायत त्या सगळ्यांना विश्वासानं या मार्केट कमिटीमध्ये आणण्याचं आम्ही काम करतोय आणि ते सगळे व्यापारी तयार होत आहेत आपल्या मार्केटमध्ये यायला, कारण त्यांच्याकडनं कुठलीही आर्थिक अपेक्षा आम्हाला कोणालाही नाही. एक रुपया सुद्धा आम्ही त्यांच्याकडनं मागणार नाही याची त्याला खात्री आहे. इतके वर्ष येत नव्हते कारण आल्यानंतर प्रत्येकाला ते वाटा द्यावा लागत होता आणि म्हणून व्यापाऱ्यांचीच मानसिकता नव्हती, व्यापारी सुरक्षित नव्हते आणि व्यापारी सुरक्षित नव्हते त्यामुळे शेतकऱ्याला निश्चितपणाने योग्य दराचा भाव मिळू शकत नव्हता. आज स्पर्धा एवढे व्यापारी वाढतील तेवढी स्पर्धा वाढेल आणि जेवढी स्पर्धा वाढेल तेवढं निश्चितपणाने उत्पन्न वाढणार आहे. आज जनरल मिटिंगच्या निमित्तानं मी ज्या काही प्रकल्पाच्या घोषणा केल्या त्या कमी काळ मिळाला असला तरी प्रोजेक्शन मी करून गेलो होतो. त्याचं नियोजन सगळं आमच्या संचालक मंडळाने खूप चांगलं केलं. ते प्रस्ताव आम्ही आता मागच्या मिटिंगमध्ये मंजूर केले, ते राज्य सरकारकडे पाठवले आणि राज्य सरकारच्या स्तरावर सुद्धा माझा फॉलोअप चालू आहे. याच दोन ते तीन महिन्याच्या कालखंडामध्ये मालेगाव मार्केट कमिटीमध्ये आपण संपूर्ण कॉन्क्रिटीकरण करतो आहोत. त्यासाठी साडेपाच कोटी रुपये आपण खर्च करणार आहोत. आपण त्या ठिकाणी मालेगावला शेतकरी आल्याच्या नंतर रात्रभर बसून राहावं लागतं. त्या शेतकऱ्याला त्याचा माल सकाळी विकला जातो किंवा रात्री विकला जातो याची खात्री नसते, त्या शेतकऱ्याला परत येता येत नाही आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना निवासाची व्यवस्था असली पाहिजे. म्हणून शेतकरी निवासाचा दीड कोटी रुपयाचा प्रकल्प आपण त्या ठिकाणी करतोय आणि शेतकरी निवासाबरोबर शेतकऱ्यांना मोफत जेवण कसं देता येईल या संबंधीची सुद्धा योजना आपण त्या ठिकाणी चालू करणार आहोत. जे हमाल व्यापारी त्या ठिकाणी काम करतात त्यांना त्यांचं सामान ठेवण्याच्यासाठी, कपडे बदलण्याच्यासाठी, फ्रेश होण्यासाठी रेस्टरूम्स नाहीये, त्यासाठी त्यांना कुठल्याही पद्धतीची सुविधा नाहीये, त्यांच्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र प्रकल्प आपण सुरू करतो. शेतकऱ्यांना स्वतःच्या काही कार्यक्रम असतील, तुमच्या घरामध्ये काही लग्न सोहळे असतील, इतर काही असेल तर कृषी उत्पन्न बाजार समितीचं स्वतःचं एक मंगल कार्यालय सुद्धा आपण सुरू करतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी आपण सगळं करतो. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण या सगळ्याची भूमिपूजन करू. पुढच्या जनरल मिटिंग आपली जी होईल त्याच्या आधी हे सगळे प्रकल्प पूर्ण झाले असतील या संबंधीची भूमिका घेऊन आम्ही सगळेजण कामाला लागलो. आणि मग कुठलंही आमचं कर्तृत्व न दाखवता आहे त्याच्यामधनं जर आम्ही हे उभं करू शकतो तर येणाऱ्या काळामध्ये योग्य रीतीने नियोजन करून आपण जर market committee वाढवायची ठरवली, मोठी करायची ठरवली तर काही फार अंतर नाही आहे. पंधरा कोटी सोळा कोटीला बाकीचे market committee आहेत. आपण पाच कोटीवरनं एक वर्षात सात कोटीला आलोय. पंधरा सोळा कोटीची मार्केट करायला आपल्याला काही फार वेळ लागणार नाही. आणि म्हणून त्या भूमिकेतनं तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आपल्याला गरज आहे. आज मालेगावचा माणूस उमराण्याला जातोय किंवा मालेगावचा माणूस आणखी लासलगावला जातोय आणि त्या ठिकाणी त्याचा माल विकतोय, तर हा जो तुमचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आहे ना, तुम्हाला कदाचित माझ्याकडे शंभर रुपये कमी मिळतील, पण ते शंभर रुपये कमी मिळाले तर तुमचे ट्रान्सपोर्टेशनचे पण तेवढेच पैसे वाचतील. या भूमिकेतनं आपल्याला विचार करून मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही आपल्या हक्काची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. मागच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल, मी संचालक असताना बंगालचा एक व्यापारी आला, तो बांगलादेशच्या व्यापाऱ्याला आम्ही लायसन्स का दिलं हेच आम्हाला माहित नाही. बांगलादेशचा व्यापारी आमचे पैसे घेऊन पळून गेला, ते पैसे शेतकऱ्याची मिळेला, ते पैसे द्यायचे म्हणून आम्ही नोकर भरती केली आणि त्यातनं आम्ही लोकांना पैसे देऊ सांगितलं. आम्ही काय ते पैसे पूर्ण दिले नाही, पन्नास टक्के दिले, पन्नास टक्के सोडून दिले. पण बांगलादेशच्या व्यापाऱ्याला मालेगावात लायसन्स का दिलं हेच आम्हाला माहित नाही. असा विश्वासघात मी चेअरमन असताना तुमच्याशी कधी होणार नाही. तुमचे पैसे घेऊन एखादा व्यापारी पळून गेला तर ते द्यायची जबाबदारी ही संचालक मंडळाची आहे, आम्ही त्याला बांधील आहोत. आधी तुम्हाला पैसे देऊ, नंतरच्या व्यापारावर काय फौजदाऱ्या करायच्या, त्याच्या काय मालमत्ता विकायच्या, त्याच्या सॉल्व्हन्सी काढायच्या, याच्याकडे आम्ही विचार करू. तो आमचा नंतरचा प्रश्न आहे. पण आमच्या पैशात शेतकऱ्याचा पैसा पहिला दिला जाईल हे प्राधान्यक्रमानं काम आम्ही सगळेजण करतो. आणि म्हणून विश्वासाने या मार्केट कमिटीबरोबर तुम्ही काम करा. पुढचे चार वर्ष जोपर्यंत मी तिथं आहे तोपर्यंत विश्वासानं तुमचा पैसा सुरक्षितपणानं तुमच्या हातात देण्याचं काम आम्हाला करायचं आहे. आत्ताच विनोद मी जसं सांगितलं, बॅन्तोष कंपनीचं आम्ही ऑटोमायझेशन केलेलं आहे. आता थोडे दिवस लागतील आपल्याला सगळ्या व्यापाऱ्यांना अजून सोयी पडायची सवय पडायचे, पण नंतर हे पावती नावाचा प्रकारच राहणार नाही. म्हणजे बोगस पावत्या छापल्या आणि तुम्हाला खोटी लिहून दिलं, मार्केटकडे पैसेच जमा झाले नाही. हे कर्मचारी जो उद्योग करतात तो पण त्यांना करता येणार नाही. कर्मचाऱ्यांना सुद्धा विश्वासात घेतलं. आज आमच्याकडे जे कर्मचारी आहेत ते सगळे विरोधी पक्षाचे संबंधित आहेत, त्यांचा माझा कुठलाही संबंध नाही, ते मी भरलेले नाही हे मला माहिती आहे. पण तरी त्यांना विश्वासात घेतलं, त्यांना पगार वाढ दिली, आज त्यांना आम्ही सगळ्यांना प्रमोशन सुद्धा दिले. अनेक कार्यकर्त्यांनी मला विरोध केला की तुम्ही हे करू नका, निवडणुकीपर्यंत थांबा, तुम्ही विरोधकांच्या पोरांना प्रमोशन देताय. परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करताना मी पक्ष पाहत नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रशासक म्हणून मी काम करतोय आणि इथं माझ्या प्रशासनामध्ये राजकारण येत नाही. त्यामुळे सगळ्या विरोधकांची पोरं जरी असली तरी जे प्रामाणिकपणानं काम करतायत, ज्यांच्याकडे शैक्षणिक पात्रता आहे आणि जे त्यांचा एवढा पगार घेतात तेवढं मार्केटला योगदान देत असतील तर त्यांचे प्रमोशन थांबणार नाही. आणि म्हणून मी सगळ्या विरोधकांच्या पोरांना सुद्धा आज प्रमोशन देऊन टाकली. त्यामुळे मार्केट कमिटीमध्ये काम करताना कुठलंही राजकारण येणार नाही याची जबाबदारी आम्ही घेतली आहे. मागच्या कालखंडामध्ये मी जेव्हा काम करत होतो तेव्हा मार्केट कमिटीमध्ये सभागृहात आमची बोलण्याची हिंमत होत नव्हती, सभागृहात बोलू दिलं जात नव्हतं. आमच्यातलाच एक संचालक आज आपल्या विरोधात लढला, पण त्या संचालकाला भैयासाहेब सभागृहात बोलत असताना काचेचा ग्लास मारून फेकला गेला होता आणि आईमाईवर शिवीगाळ केली होती. त्यानंतर लोक सभागृहात जाणंच बंद झालं. प्रसाद बापू सभागृहात जायचे नाही, मी जायचो नाही, कोणीच मिटिंगला जायचं नाही, कारण अपमान कोण सहन करेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आज मी असताना प्रत्येक मिटिंगला विरोधातले संचालक येतात आणि माझ्या संचालकांची तक्रार असते की मी त्यांचा कमी ऐकतो, विरोधी संचालकांचं जास्त ऐकतो. इतक्या सन्मानानं आपण विरोधकांना वागवतो. जर त्यांनी त्यांच्या सूचना जर योग्य असल्या तर त्या सुद्धा निश्चितपणाने इम्प्लिमेंट करण्याचं काम हे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निमित्तानं आपण सगळेजण करतो. आणि म्हणून आपल्याला विकासाचं एक विजन घेऊन विकासाची एक दिशा घेऊन जायचं आहे. आज निवडणुकीचा प्रसंग नाही, हे निवडणुकीचं भाषण नाही, पण निश्चितपणानं सांगतो, पाच वर्षात मला तुम्ही market committee दिली, पाच वर्षामध्ये मी महाराष्ट्रातली देशातली सगळ्यात मोठी मार्केट तुम्हाला उभी करून दाखवेल. पाच वर्ष मालेगाव तालुका माझ्या ताब्यात द्या, पाच वर्षात मी मालेगावचं बारामती तुम्हाला करून दाखवेल, हा प्रामाणिकपणाने शब्द मला या निमित्तानं तुम्हाला सांगतो.
आणि ताई इथं आहे, ताईंच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपलं काम करता येणार आहे. सन्मान्य प्रतापदादांना आपण निवडून आणलं होतं, दादा हक्काने सांगितलेली कामं करायची आणि खूप काम आपल्याला करता आलं. मधल्या दहा वर्षामध्ये थोडंसं आपल्याला काम करण्यामध्ये आपण कमी पडलो, कारण खासदार साहेब आपलं ऐकत नव्हते, त्यांची स्वतःची स्वतंत्र भूमिका होती आणि त्यांच्या भूमिकेतनं ठराविक लोकांचाच विकास, जसं आपल्या मंत्री साहेबांचा आहे की ते चार पाचच लोकांना विकास करतात, तसं खासदार साहेबांचं पण होतं की ते मालेगाव तालुक्यातल्या दोन तीनच लोकांचा विकास करायचे आणि त्यामुळे व्यक्तिगत लोकांचा विकास झाला, सर्वसामान्य जनतेचा विकास होऊ शकला नाही. तो विकासाचा बॅकलॉग जो आपला आहे तो ताईच्या निमित्तानं भरून काढायचा आहे.